श्री गणेशाचं आगमन अवघ्या काही तासावर आलं असून धाराशिव शहरामध्ये पेनहून आलेल्या आकर्षक आणि सुबक अशा मूर्त्या बाजारपेठेमध्ये उपलब्ध झाल्या आहेत. या मूर्त्या खरेदीसाठी मोठ्या संख्येने धाराशिवकरांनी गर्दी केल्याचं पाहावयास मिळत आहे. या मूर्त्या अत्यंत सुबक असून वेगवेगळ्या प्रकारची गणेशाची रूपे या मूर्तीमध्ये पाहावयास मिळत आहेत. अत्यंत सुबक आणि रेखीव अशा मूर्त्या घेण्यासाठी उस्मानाबादकरांनी बाजारपेठेमध्ये गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं. या मूर्त्या प्रथमच उस्मानाबादमध्ये आल्या असून खरेदी करण्यासाठी आम्ही आलो आहोत, अशा प्रतिक्रिया काही गणेश भक्तांनी Lokdarshan चॅनलशी बोलताना दिल्या.
नमस्कार, मी श्याम गुंडरे, शाहूनगरमधून आलो आहे मी. मला इथे समजलं की उस्मानाबाद धाराशिवमध्ये पहिल्यांदाच पेनवरून मूर्ती आलेल्या आहेत आणि त्या मूर्ती अतिशय सुंदर आहेत. मी स्वतः इथे येऊन जेव्हा पाहिल्या तेव्हा मला कळालं की खरंच मूर्त्या खूपच सुंदर आहेत आणि वाजवी दरामध्ये पण आहेत. आणि एक मित्रमंडळाने उपक्रम राबवला, इथं बाहेरून मूर्त्या आणल्या आणि त्याचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. मूर्त्या खरंच खूप सुंदर आहेत आणि सर्वांनी आवश्यक भेट द्या एकदा तरी. धन्यवाद.
अँटिक पीस जे पुण्या मुंबईत चालतात, जे खास पेनच्या जे जगभरात मूर्त्या पोहोचवतात, सगळ्यात सुंदर सुबक त्या मूर्त्या आपल्या शहरात उपलब्ध करण्याचा आपलं हे आहे.
बरं, मला काय म्हणायचं की या आपल्या शहरातल्या किमतीत आणि याच्या किमतीमध्ये काही फरक जाणवतो का?
हो, फरक जाणवतो, कारण की ह्या पेन मुंबईपासून आणायचं, ट्रॅव्हलिंग हे करतं आणि ज्यांना खरंच क्वालिटी समजते मूर्तीमधली ते ते हेच घेतात.
हं. पण असं नाही वाटत का तुम्हाला की इथल्या मूर्त्या असून महाग वाटतात आणि ती बाहेरून आणून स्वस्त मिळाली?
नाही वाटतात, पण कलर कॉम्बिनेशन आणि जर त्यांचे डोळे, जर त्यांचं काम क्वालिटी जर बघितलं तर लोक ह्याच मूर्त्याला पसंती देतात.
हा, म्हणजे आता थोडक्यात असं म्हणायचं की तुम्ही या मूर्त्या आणून एक अ, चांगला उपक्रम राबवलेला आहे. हा, की इथं इथल्या बनवलेल्या असून त्या महाग मिळतात आणि तुम्ही आणलेल्या स्वस्त मिळतात आणि त्या पण चांगल्या आणि सुबक.
हो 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 सुंदर.
हा, असं तुम्हाला म्हणायचंय.
हो, शंभर टक्के.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.